तो फायनली आपली जी पावभाजी आहे ना रेडी झाली आहे, सर्व केली आहे, थाळी सजवली आहे दीपालीनी. तुम्हाला सर्व करतो तिने दाखवलं आहे. तर सर्वात अगोदर आहे ते आपली भाजी. खूप छान प्रकारे भाजीचा कलर आलाय, रंगत आली आहे आणि खूप छान प्रकारे दिसते. त्याच्यावर घातलाय थोडा कांदा, घातलाय बटर. त्यानंतर इथे आहेत आपले पाव. पावांना सुद्धा खूप छान प्रकारे बटरमध्ये फ्राय केले आहे. त्यानंतर इथे आहे बारीक चिरलेला कांदा.
आपण ही भाजी अशी स्मॅश करून घेतोय. कसं आहे की पूर्ण मिक्सरला ते पूर्ण तांत्रिक होऊन जातं, त्यापेक्षा हाताचं प्रेशर आलं, इकडची आपली एनर्जी आली की ती या पदार्थामध्ये मिसळते आणि मग त्याला जास्त चांगली चव आहे. तेल आणि बटर आपलं गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मोठे कांदे कापलेत बारीक, ते टाकून घेऊ.
तर मित्रांनो या प्रकारे ना तुम्ही स्मॅश करून घ्या, त्याच्यात कांदा टोमॅटो सुद्धा मऊ होईल आणि खाण्यात एक चांगली अशी टेस्ट येईल.
आता तुम्ही बघू शकताय आपले मसाले मस्त भाजले जात आहेत आणि हे कढईपासून सेपरेट पण होते, म्हणजे शिजलंय चांगलं, तेल सुटलंय त्याला. आता आपल्याला याच्यामध्ये जी आपण स्मॅश केलेली भाजी आहे ती टाकायची आहे.
तर घालूया थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि हे जे पाव आहेत ना त्यांना गरम करूया छान प्रकारे असं तुपात. तुमच्याकडे तूप असेल घाला, नसेल तर तेलात सुद्धा होते. आमच्याकडे तूप नव्हतं म्हणून आम्ही बटरमध्ये बनवली आहे. त्यांना ना छान प्रकारे असे कडक करून घेऊया.
तर आपली फोडणी देऊन झालेली आहे. भाजी पण आपण व्यवस्थित मिक्स केलेली आहे. जो मसाला होता आपला खाली, याच्यात आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये. जो पण आपला घरचा मसाला वगैरे होता, लाल मिरची पावडर, त्याच्यावर ही रेड झालेली आहे. बस.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो श्रावण चालू आहे, श्रावण मास. तर सर्वात अगोदर माझ्या आणि माझ्या फॅमिलीकडून तुम्हाला श्रावण मासच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो आजपासून आहे ना एक दीड महिना म्हणजे गणपती विसर्जनपर्यंत नॉनव्हेजच्या व्हिडिओ येणार नाहीत आपल्या चॅनलवर, व्हेजच व्हिडिओ येणार. तर चला सुरुवात करूया आजच्या रेसिपीला, डिशला. आजची रेसिपी आहे पावभाजी. पावभाजी आपण बनवणार आहोत आणि कशा प्रकारे बनवणार आहोत, कोणते कोणते साहित्य आहेत आणि कोण बनवणार आहेत ना हे तुम्हाला मी दाखवतो. दीपाली, तर मित्रांनो आजची जी पावभाजीची रेसिपी आहे ना ती दीपाली बनवून दाखवणार आहे आणि काय काय साहित्य आपण घेतल्यात पावभाजीसाठी ते सुद्धा ती तुम्हाला सांगणार आहे.
हाय.
तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर काय सर्वात प्रथम दीपाली,
सगळ्यात आधी पावभाजी म्हटल्यावर आपल्याला भाज्या लागणार आहेत. तर आपण याच्यामध्ये फ्लॉवर, सिमला मिरची उकडून घेतलेली आहे आणि इकडे वाटाणा बटाटा तो पण उकडून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोन मोठे टोमॅटो लागणार आहेत, दोन मोठे कांदे बारीक चिरून घेतलेत, थोडीशी कोथिंबीर, मीठ, लाल तिखट, काश्मीरी लाल पावडर आहे ही, आपला आगरी घरगुती मसाला, हळद, पावभाजी मसाला, धणे पावडर, आलं लसूणची पेस्ट करून घेतलेली आहे.
तर आता सर्वात प्रथम काय करायचं आपल्याला,
आता आपल्याला सगळ्यात आधी या भाज्या स्मॅश करून घ्यायच्या आहेत. तर हे स्मॅशर आहे, आपण ते स्मॅश करून घेऊया.
पावभाजी बनवण्याची आहे ना प्रत्येकाची एक वेगवेगळी रेसिपी आहे, ट्रिक आहे. तर दीपालीची जी ट्रिक आहे ना ती मॅश करून पावभाजी बनवण्याची ट्रिक आहे, तुम्हाला मी दाखवेनच पुढे. आणि काही जण काय करतात, मिक्सर जारला आहे ना पूर्ण भाज्या आहेत ना त्यांना पेस्ट प्युरी अशी बनवून घेतात, त्याच्याने ना त्याचा एक स्वाद येत नाही. दीपालीचं म्हणणं असं आहे की मॅशरच्या सहाय्याने मॅश केली ना एक दरदरी अशी भाजी राहते आणि त्यानंतर खूप छान असा त्याचा स्वाद येतो, टेस्ट येते. तर चला तिला मॅश करून घेऊया. करतेच ती. मॅश करून झाली का तुम्हाला पुढची प्रोसेस मी दाखवतो.
आपण ही भाजी अशी स्मॅश करून घेतोय. कसं आहे की पूर्ण मिक्सरला ते पूर्ण तांत्रिक होऊन जातं, त्यापेक्षा हाताचं प्रेशर आलं, इकडची आपली एनर्जी आली की ती या पदार्थामध्ये मिसळते आणि मग त्याला जास्त चांगली चव येते. म्हणून हे आपण हाताच्या साहाय्याने स्मॅश करून घेऊया. आपले सिमला मिरची आणि फ्लॉवर झालेली आहे स्मॅश करून. आता हे वाटाणा आणि बटाटा आहे तो पण आपण उकडून घेतलाय, तो पण आपण स्मॅश करूया. आता सीझनल आपल्याला हिरवा वाटाणा मिळाला तर ठीक आहे, अदरवाईज आपण जे आपले सुके वाटाणे असतात हिरवे ते भिजवून पण वापरू शकतो. आता मला हिरवा वाटाणा मिळाला नाही आहे म्हणून मी घरातले आपले जे नॉर्मल वाटाणे असतात जे भाजीसाठी वापरतो आपण ते उकडून घेतलेले आहेत, तर ते पण आपण चांगले स्मॅश करून घ्यायचे. आपण याच्यामध्ये आणखीन भाज्या पण ॲड करू शकतो, जसं की गाजर वगैरे जे युजली आपण खात नाही, आपल्या पोटात युजली जात नाही जी ज्या भाज्या आपण त्या याच्यामध्ये बारीक करून खाऊ शकतो, जेणेकरून मुलं पण खातील आणि मोठे पण खातील. तर बघू शकता आपण भाजी आपली चांगल्या प्रकारे स्मॅश करून घेतली आहे. हा वाटाणा बटाटा आपला, ही फ्लॉवर आणि सिमला मिरची होती ती. जर तुम्हाला नसेल हाताने तेवढी मेहनत करायची तर तुम्ही मिक्सरला पण बारीक करू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही आहे त्यासाठी. तर चला आता आपण फोडणीची तयारी करूया. आपण फोडणीसाठी पातेलं ठेवलं आहे गॅसवर गरम करण्यासाठी, त्यामध्ये आपण तेल घालूया.
मी इथे चार ते पाच पळ्या तेल घालते. पळी छोटी आहे माझी, बघू शकता तुम्ही, त्याच्यामुळे तेवढं तेल आपल्याला लागणार आहे. आणि तेल हलकं गरम झालं की त्याच्यामध्ये थोडंसं बटर घालून घेऊयात आपण.
किती आहे क्वांटिटी ही?
एक क्यूब बटरचं घ्यायचं आपण.
एक क्यूब आहे का? ठीक आहे.
तेल आणि बटर आपलं गरम झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये दोन मोठे कांदे कापलेत बारीक, ते टाकून घ्या.
आपण आता फोडणी देतोय ना पावभाजीला?
हां, फोडणी देतोय आता आपण. आता बघू शकताय तुम्ही कांदा आपला गुलाबी झालाय थोडासा. आपण याच्यावर आता मीठ घालून घेऊया.
संपूर्ण मीठ आताच घालायचं आहे?
दोन चमचे मीठ घालते मी आता, कारण मी भाजी उकडताना त्यात पण थोडंसं मीठ घातलेलं, त्याच्यानंतर आपण चवीनुसार ॲडजस्ट करू शकतो.
हम्म.
मीठ घातलं की कांदा लवकर शिजायला मदत होते त्याच्यासाठी.
ठीक. हम्म.
आता मीठ घातलंय आपण याच्यामध्ये. अद्रक लसूणची पेस्ट केली आहे मी ही, ती घालून घेऊया आपण दोन ते तीन चमचे. तेलामध्ये थोडीशी शिजवायची आपल्याला, कारण जो एक उग्रपणा असतो अद्रक आणि लसूणचा तो तेलात मारला गेला पाहिजे यासाठी.
मित्रांनो, आज दीपालीना तुम्हाला घरच्या घरी आणि घरच्या साहित्यातच पावभाजी अशी बनवून दाखवणार आहे. झणझणीत टेस्टी स्पायसी अशी पावभाजी ती आपल्या ज्या घरचे साहित्य त्याच्यामध्येच बनवणार आहे आणि खूप अशी टेस्टी आहे. एक दोन ते तीन वेळा टेस्ट केली आहे. आज विचार केला तुमच्यापर्यंत शेअर करू तिच्या पद्धतीची पावभाजी, जेणेकरून तुम्ही सुद्धा कधी बनवाल आणि टेस्ट कराल. तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर चला कंटिन्यू करूया. आपला कांदा वगैरे भाजतोय, त्याच्यात तिने घातले आता अद्रकची पेस्ट, ती सुद्धा छान प्रकारे भाजते. तर चला कंटिन्यू करूया पुढे.
आता कांदा आपला नरम झालाय, त्याच्यावर आपण हे दोन मोठे टोमॅटो कापून घेतलेत बारीक, ते पण घालून घ्यायचे, म्हणजे ते पण थोडेसे मऊ होतील.
त्यांना किती मिनिटे शिजवायचे?
हे चार ते पाच मिनिटं आपल्याला शिजवायचे, मऊ करायचे.
ठीक.
तर तुम्ही बघू शकता आपला टोमॅटो आणि कांदा मऊ झालाय. आता आपण एक स्मॅशर ज्यांनी आपण भाज्या स्मॅश केल्यात त्याच्याने हे पण थोडंसं स्मॅश करून घ्यायचं, पटकन पण शिजेल आणि त्याचे चंक्स आपल्या दाताखाली येणार नाहीत.
तर मित्रांनो, या प्रकारे ना तुम्ही स्मॅश करून घ्या, त्याच्यात कांदा टोमॅटो सुद्धा मऊ होईल आणि खाण्यात एक चांगली अशी टेस्ट येईल. तर चला स्मॅश करून घेऊया.
आपल्याला पाहिजे तर आपण कांदा आणि टोमॅटोची पेस्ट पण करू शकतो, पण ह्याच्यात थोडीशी खडी भाजी असली की जरा चांगली दिसते आणि टेस्ट पण चांगली येते. सगळंच मिक्सरला वाटून चांगला नाही लागत ना.
आता आपण कांदा टोमॅटो आपण जो शिजवला त्याला आता तेल सुटतंय, म्हणजे ते बऱ्यापैकी शिजलंय. आता आपण ह्याच्यात आपले मसाले घालून घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला घालायची आहे हळद. एक दीड चमचा हळद मी घालते ह्याच्यामध्ये. दीड चमचा हळद घातली आपण. त्याच्यानंतर हा आपला घरचा आगरी मसाला आहे, हा आपण तीन चमचे घालणार आहोत. ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे, ही एक चमचा घालायची आपल्याला पूर्ण. आणि हा पावभाजी मसाला आहे, मार्केटमध्ये कोणताही पावभाजी मसाला अवेलेबल असतो, तुम्ही कोणताही वापरू शकता. तर मी हा घेणार आहे एक दोन चमचे. आणि थोडीशी धणा पावडर टाकायची आपल्याला, अर्धा चमचा. आणि मसाले पण आपल्याला भाजून घ्यायचे चांगले. तर तुम्ही बघू शकताय आपले मसाले मस्त भाजले जात आहेत आणि हे कढईपासून सेपरेट पण होते, म्हणजे शिजलंय चांगलं, तेल सुटलंय त्याला. आता आपल्याला याच्यामध्ये जी आपण स्मॅश केलेली भाजी आहे ती टाकायची आहे. तर आपण त्याच्यामध्ये आधी फ्लॉवर आणि शिमला मिरचीची जी स्मॅश केलेली भाजी होती ती मिक्स केली आहे.
हम्म.
आता आपला हा वाटाणा बटाटा राहिला तो पण आपण मिक्स करून घेऊ याच्यामध्ये. हळूहळू करून सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
तर मित्रांनो आपले जे मसाले होते ना, टोमॅटो, कांदा, अद्रक लसूणची जी पेस्ट होती ना ती छान प्रकारे दीपालीने तेलात भाजली, तुम्हाला दाखवलं. त्यानंतर तिने वाटाणा आणि बटाटासुद्धा मिक्स केलं होतं. खूप अशी रंगत छान आली. आणि नंतर जे आपलं फ्लावर होती, शिमला मिर्च होती, त्यांनासुद्धा हळूहळू मिक्स केलं आहे. तर छान प्रकारे एक अशी रंगत आली आहे, आता मिक्स करते ती. तर चला एकदा मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया छान प्रकारे.
फोडणी देऊन झालेली आहे भाजी पण आपण व्यवस्थित मिक्स केलेली आहे. जो मसाला होता आपला खाली, याच्यात आपण कुठलाही आर्टिफिशियल कलर वापरलेला नाहीये. जो पण आपला घरचा मसाला वगैरे होता, लाल मिरची पावडर, त्याच्यावर ही रेड झालेली आहे बस. आता याला एक उकळी काढून घेऊयात आपण, म्हणजे ते व्यवस्थित मीठ मसाला सगळं एकत्र होईल.
तर आपली पावभाजी शिजली आहे का दीपाली?
शिजली आहे ती ऑलमोस्ट, एक उकळी घेतली की व्यवस्थित आपल्याला खायला रेडी आहे.
हम्म, रेडी झाली आहे. ठीक आहे, फक्त एक उकळी घ्यायची.
हो,
सो मित्रांनो तुम्ही पाहिलं आहे कशा प्रकारे दीपालीने फोडणी दिली आहे. सर्व इन्ग्रेडियंट छान प्रकारे असे मिक्स केले आहेत आणि रंगत पाहू शकता. आणि कोणताही असा फूड कलर वगैरे घातला नाही. जो पण कलर आहे तो आपला घरच्या मसाल्याचाच आहे, ज्याच्यात आपण आगरी मसाला सुद्धा वापरला आहे, काश्मीरी लाल मिरची पावडर सुद्धा वापरली आहे.
तर खूप छान असा रंगत आहे, कलर आहे. तर चला छान प्रकारे उकळी घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आज दीपालीच्या हातची स्वादिष्ट अशी पावभाजी. तर भाजीला छान प्रकारे उकळून घेऊया. तोपर्यंत काय करूया, जे पाव आहेत ना पाव त्यांना आहे ना गरम करूया बटरमध्ये. तर आपली जी पावभाजी आहे ना खूप छान प्रकारे मिक्स केली, एकजीव केली आहे. आता तिला उकळी येऊ द्या चांगली छान प्रकारे. पाहू शकता दरदरी अशी स्मॅश केली होती आणि खूप छान अशी रंगत सुद्धा आली आहे. तर उकळी येऊन देऊया. तोपर्यंत येथे घेतलाय फ्राय पॅन, याच्यात घालूया थोडंसं बटर, कारण आपण आता ना पावांना फ्राय करतोय. तर सर्वात अगोदर आहे ना थोडा बटर घालूया. तुमच्याकडे असेल तर तुम्ही घालू शकता, घरचं तूप असेल ते सुद्धा चालेल. जे बटर आहे ना ते खूप छान प्रकारे तेलात असं मेल्ट झालं आहे. आता काय करूया, याच्यात आहे ना थोडीशी भाजी घालूया. त्याच्यावर घालूया थोडीशी कोथिंबीर बारीक चिरलेली आणि हे जे पाव आहेत ना त्यांना गरम करूया छान प्रकारे. तुमच्याकडे तूप असेल घाला, नसेल तर तेलात सुद्धा होते. आमच्याकडे तूप नव्हतं म्हणून आम्ही बटरमध्ये बनवली आहे. त्यांना ना छान प्रकारे असे कडक करून घेऊया. आपले जे पाव आहेत ना खूप छान प्रकारे तेलामध्ये बटरमध्ये सॉरी बटरमध्ये खूप छान प्रकारे असे गरम केले आहेत. तर जर तुम्हाला क्रिस्पी आवडत असतील ना तर तुम्ही कुरकुरीसुद्धा करू शकता, पण पावभाजी ते ना नरमच खूप छान असे लागत आहेत. तर खूप छान प्रकारे त्यांना फ्राय केलं आहे. दोन्ही साईड छान प्रकारे अशा भाजल्यात बटरमध्ये. तर चला पाव तर आपले गरम केल्यात. जर तुम्हाला पाव नसतील आवडत तर तुम्ही ब्रेडसुद्धा खाऊ शकता ब्रेडसोबत. तर इथे आपले पाव गरम झाले आहेत आणि आपली भाजी आहे तिलासुद्धा छान अशी उकळी येत आहे. तर ऑलमोस्ट पावभाजी आपली शिजली आहे आणि या स्टेजवर काय करायचं आहे दीपाली,
आता आपण ही बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ही घालून घेऊया याच्यावरती.
हम्म फायनल टच देतोय ना आपण. तर कोथिंबीर सुद्धा घातली आहे आणि खूप अशी छान रंगत दिसते. तर त्याला एकजीव करून घेऊया आणि सर्व करून दाखवतो तुम्हाला आजची डिश पावभाजीची.
पण पाव भाजून रेडी आहेत. कांदा आपण बारीक चिरून घेतलाय, लिंबू चिरून घेतलाय. आता आपण पावभाजी सर्व करूया.
भाजी सुद्धा आपली रेडी आहे ना, तर चला सर्व करून घेऊया.
हो, भाजी एकदम रेडी आहे.
पाहू शकता रंगत खूप छान आणि अशी जाड थिक भाजी झाली आपली, प्रॉपर हॉटेलसारखीच झाली आहे. स्पायसी अशी पावभाजी तयार केली आहे दीपालीनी. तर तिच्यासाठी एक लाईक जरूर करा. त्याच्यावर घालते थोडा कांदा. तो फायनली आपली जी पावभाजी आहे ना रेडी झाली आहे, सर्व केली आहे, थाळी सजवली आहे दीपालीनी. तुम्हाला सर्व करते वेळी तिने दाखवलं आहे. तर सर्वात अगोदर आहे ते आपली भाजी, खूप छान प्रकारे भाजीचा कलर आलाय, रंगत आली आहे आणि खूप छान प्रकारे दिसते. त्याच्यावर घातलाय थोडा कांदा, घातलाय बटर. त्यानंतर इथे आहेत आपले पाव. पावांना सुद्धा खूप छान प्रकारे बटर मध्ये फ्राय केले आहेत. त्यानंतर इथे आहे बारीक चिरलेला कांदा, त्याच्यावर टाकलाय निंबू.
तर मित्रांनो, आजची ही डिश कशी वाटली? स्पायसी झणझणीत अशी पावभाजी बनवली आहे घरच्या घरी, रंगत पाहू शकता खूप छान आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा बनवा आणि आनंद घ्या या डिशचा. तर चला भेटूया असं पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या, हसत राहा. तर मित्रांनो, पावभाजी आपली सर्व केली आहे. तर चला तुम्हाला दाखवतो, रिव्ह्यू देतो कशा प्रकारे. सर्वात अगोदर आहे ना आपण या पावभाजीवर घालूया निंबू, अर्धा निंबू रस घालूया, थोडं घालूया कांदा बारीक चिरलेला, थोडी मिक्स करूया आणि एक बाईट घेऊया. खूप छान अशी पावभाजी झाली आहे, स्पायसी आहे पण छान आहे, टेस्टी आहे. त्याचबरोबर हे पाव आहेत, त्यांनासुद्धा गरम केलं होतं तुपात, कोथिंबीर वगैरे घातली आहे. पावाबरोबर एक बाईट घेऊया. खूप सुंदर स्पायसी अशी झणझणीत पावभाजी झाली आहे. हॉटेलसारखीच आहे, हॉटेलपेक्षाही अतिउत्तम आहे. चला भाजीचा टेस्ट घेऊया, खूप छान आहे. तर चला पावभाजी मी फिनिश करतो, भेटतो असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. फॅमिलीसोबत खातो. तर आवडले असेल तर नक्कीच लाईक करा दीपालीसाठी एक. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये रेसिपीमध्ये तुम्हाला दीपालीने पावभाजी कशी बनवायची, कोणते कोणते इन्ग्रेडियंट वापरले आहेत, काय काय आपण यूज केला आहे, कोणते मसाले वापरले आहेत, संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली आहे, दिली आहे. आणि आनंद घ्या आणि एकदा ही रेसिपी जरूर बनवा. घरच्या घरी मसाल्यात बनवलेली ही पावभाजीची डिश आहे, रेसिपी आहे. आणि जर आवडली असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, जेणेकरून अशाच नवीन नवीन व्हिडिओच्या ज्या रेसिपी आहेत, डिशेस आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा. Okay, bye.